मित्रांनो, एक वाईट बातमी हे बघा, आपला P N P N R number आणि याच्यावर काय दिलं आहे, your ticket are not confirm. प्रत्येक वेळी कन्फर्म तिकीट मिळेलच असं काही नसतं, तेच आपल्यासोबत आज झालं आहे. भिजलोय अक्षरशः घामाने, बस भरली अक्षरशः. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी आहे चांदणी चौक मेट्रो स्टेशनवर आणि चांदणी चौक मेट्रो स्टेशनमधून मी बाहेर पडलो आहे. समोर दिल दिल्लीचं रेल्वे स्टेशन आहे, इथे आता आपण आलो आणि इथून हरिद्वारसाठी आपली ट्रेन आहे जी रात्री साडेदहा वाजता आहे आणि तिकीट अजून कन्फर्म झालेलं नाही आहे. वेटिंग लिस्ट बावीस दाखवते. आत्ता वाजलेत सहा सव्वा पाच साडेपाच वाजलेले आहेत. साडेसहा वाजेपर्यंत आपल्याला कळेल की तिकीट कन्फर्म आहे नाही आहे. जर कन्फर्म तिकीट झालं तर बरंच आहे, नाही झालं तर मग परत आपल्याला काश्मीर गेटला जाऊन बसने प्रवास करावा लागेल. मित्रांनो, एक वाईट बातमी हे बघा, आपला P N P N R number आणि याच्यावर काय दिलं आहे, your ticket are not confirm, automatic refund process. म्हणजे आपलं तिकीट आहे ते कन्फर्म नाही झालं, वेटिंग लिस्ट पंधरावरती लिस्ट अडकली सगळी. याचाच अर्थ असा की आपल्याला परत काश्मीरी गेटला जावं लागेल आणि तिथून बसने प्रवास करावा लागेल. प्रत्येक वेळी कन्फर्म तिकीट मिळेलच असं काही नसतं, तेच आपल्यासोबत आज झालं आहे. वाटलं होतं कन्फर्म होईल काय, तेवीस वेटिंगवर होते, तेवीस बावीस तेवीस, पण नाही झालं. चला आता काश्मीरी गेट, मेट्रोने काश्मीरी गेट, तिथून बसने जाऊ हरिद्वारला. बघा, ही समोर लागलेली यू पी अठ्ठ्याहत्तर एच टी एकोणीस एकोणतीस उत्तर प्रदेश परिवहन खतौली डेपो, हरिद्वार ऋषिकेश. उत्तर प्रदेश आगाराची बस आहे आणि तिला दरवाजा आतमध्ये. बस झाली फुल गरम, एवढ्या सीट आहेत.
अक्षरशः घाम निघायला लागला दिल्लीमध्ये,
हाँ जी, सही बात है।
फुल घामाघूम, पूरे पसीने छूट जा रहे, पूरे पसीने छूट रहे, ठीक है, गीला हो जाता है आदमी पूरा.
यही बैठा है भाई।
भिजलोय अक्षरशः घामाने. कधी एकदाची बस हलते काय माहिती, एवढं गरम दिल्लीमध्ये होईल असं नव्हतं वाटलं मला. बस भरली अक्षरशः, अजून निघायचं टायमिंग झालेलं नाही. नावाला चालू केली आणि कंडक्टर बघा समोरच येत अजून. सगळे प्रवासी घामाघूम झालेत. हो, हमारे यहाँ भी ड्रेस रहता है, और जो हमारे बसेस रहते हैं ना, ड्राइवर कंडक्टर दोनों को ड्रेस रहता है. अगर ड्रेस नहीं पहनी तो फिर उनको फाइन पड़ता है.
सही। यूपी की बस है भाई.
हम्म तर सात वाजून छप्पन्न मिनटं झालेत आणि आपण आता काश्मीरी गेटच्या बस स्थानकातून निघालोय.
पानी
वहाँ पे बैठ.
पापड़ खा लो भाई, दस रुपये दस रुपये चलो जी। दस की एक, बीस का दो कपड़े। पापड़ भैया, पापड़ खा लो दस दस रुपये में, दस की एक, बीस का दो।
ही आहे दिल्लीची यमुना नदी. नदीच्या पुलावरती पण छोटा मोठा बाजार भरलेला दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो, दिल्ली ते हरिद्वारपर्यंतचं अंतर हे दोनशे अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि दोनशे अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरासाठी लागणारे तिकीट तिकीट दर आहे तीनशे त्र्याऐंशी रुपये. हे तीनशे ऐंशी रुपये मी दिले होते आणि आपल्या शेजारी बसलेत मित्र, त्यांनी तीन रुपये <laughs> त्यांनी आपले बिल केलं थोडंसं चांगले.
असंच आहे, एकट्याने प्रवास केला ना चांगले चांगले मित्र भेटत जातात. फक्त निघायचं, कधी निघायचं ते तुमच्यावर. मैंने सोचा कि दिल्ली में ठंड बहुत ज़्यादा होती है ना, दिल्ली की ठंड बहुत ज़्यादा होती है, तो सोचा हाँ हमसे ज़्यादा ठंड यहाँ पे रहती है, कोहरा रहता है, तो सोचा यहाँ पे गर्मी नहीं गर्मी नहीं होगी.
नहीं, ठंड तो बहुत होती है यहाँ पे। सही बहुत। प्रदूषण की वजह से भी तो है ना कोहरा एक तो यहाँ पे दिल्ली में।
हाँ अजून
हाँ, मैं तो भाई के साथ रहता हूँ शोरूम पे। शोरूम है भाई का। भाई मैं भी कर लूंगा छः सात महीने के अंदर अपना ही काम कर लूंगा मैं भी।
हां
और जब साथ दे रही हो इतना, अब देख लो।
आठ वाजून एकोणचाळीस मिनटं आणि आता आपण आलोय गाझियाबाद येथे.
नौ तो यहीं बजा दिए इसने।
हम्म
घंटे।
सगळ्या बॅगाच बॅगा लावल्या तिथे. मेरठ शहर.
हायवे तर आपल्या महाराष्ट्रासारखेच आहेत, फक्त गाडीमध्ये बसलेल्या लोकांची भाषा वेगळी, म्हणजे आपल्या सर्वांनाच येते बऱ्यापैकी हिंदी. देहरादून दिल्ली उत्तर प्रदेश पोली उत्तर प्रदेश बसलाच आपण ओव्हरटेक करतो. नाश्ता पाणी के लिए लाईट लगा. तर हॉटेलचं नाव बघा, the original engine oil. नाही, हे काय नाव दिलं बाई, ऋतिकमध्ये येतं और कोण ते पलीकडे लागले बघा, ऋषिकेश हरिद्वार ऋषिकेश रुडकी. हे आमच्या पुढे नाही गेलेली बस. आणि ही समोरची बस कोणती? देहरादून काश्मीरी गेट देहरादून. भाई पेट भर के कॉफी. हे बघा चहा आपल्या मित्राकडून. आजच्या प्रवासात आपली भेट झाली यांच्यासोबत. ऋतिक नाव यांचं, बोलायला एक नंबर माणूस. आपल्या जशा बस थांबतात ना तशाच यांचाही बस थांबतात ढाब्यावरती जेवणासाठी. फक्त आप आपण कसं पंधरा वीस मिनिटांसाठी थांबवतो आणि यांच्या बस ह्या अर्ध्या तासासाठी थांबतात. मेरी थोड़ी सी आंख लगने वाली थी कि ये होटल आ गया. <laughs>
लैपटॉप का बैग दूसरे के पास चला गया और उसका बैग उसके पास आ गया और उसका मेट्रो जितेंद्र के साथ।
मुझफ्फरपूर मुझफ्फरपूर बायपास आहे. इथे आपले मित्र उतरलेत. चलो बाय. बहुतेक ही गाडी सगळ्या जागेवरून बायपासनेच जाते. गंगा नदी बघूया, बघून घ्या खाली.
तर पोचलोय आपण हरिद्वारमध्ये आणि ही होती आजची आपली बस. तर हरिद्वारमध्ये आपण आलेलो आहोत. रात्रीचे वाजलेत बारा वाजून सत्तावन्न मिनिटं झालेत आणि आता आपण हरिद्वारमध्ये पोचलोय. आणि हा व्हिडिओ हरिद्वारमध्येच संपवतोय. नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात लवकरच. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.